उकळत्या पाण्यामध्ये छान हिरव्यागार मिरच्या टाकून तर पहा, एवढी कमालीची रेसिपी तयार होते, सगळ्यांना खूप जास्त आवडेल. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
ही रेसिपी करायला खूप जास्त सोपी आहे, अवघ्या पाच मिनिटात तयार होणारी आहे आणि कमीत कमी साहित्यात तयार होते. या रेसिपीसाठी आपल्याला छान अशा हिरव्यागार मिरच्या हव्यात. तुम्ही कमी तिखट घेतल्यात तरी चालेल, तिखट घेतल्यात तरी चालेल. तुम्ही जसं तिखट खात असाल त्यानुसार तुम्ही मिरच्या निवडू शकता. इथे मी हिरव्यागार छान तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही याऐवजी पोपटी घ्या, त्यासुद्धा चालणार आहेत. आता या मिरच्यांची सगळ्यात आधी आपल्याला देठं काढून घ्यायची आहेत आणि त्यानंतरनं या मिरच्या मी स्वच्छ धुवून घेणार आहे. धुवून घेतल्यानंतरनं आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. एक गोष्ट लक्षात घ्या, पाण्याला छान उकळी आणायची आणि त्यानंतरनंच या मिरच्या यामध्ये टाकून घ्यायच्या. तर पहा, अशा पद्धतीने मिरच्या मी यामध्ये टाकून दिलेल्या आहेत. आता थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे मिरच्या आतपर्यंत अशा आळणी लागणार नाही, त्यांना एक छान चव येईल. आता मीडियम टू हाय फ्लेमवर एक दोन मिनटं फक्त ह्या मिरच्या आपल्याला पाण्यामध्ये वाफळून घ्यायच्या आहेत, म्हणजे कशी मिरची थोडी मऊ होते, छान अशी शिजलीसुद्धा जाते. आता ही मिरची मी लगेच काढून घेणार आहे. पहा अशा पद्धतीने. आता ह्या खूप तिखट मिरच्या आहेत ना, उकडून घेतल्यामुळे याचा तिखटपणासुद्धा थोडा कमी होतो. त्यानंतरनं काय करायचं आहे, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, यामध्ये थोडेसे शेंगदाणे घालून घ्यायचे. शेंगदाणे भाजून घेतलेत तरी चालतील. सोबतच अगदी थोडं जिरं घालणार आहे मी, जिऱ्यामुळे सुद्धा आपल्या या चटणीला छान अशी टेस्ट येणार आहे. आता पहिली ऑन ऑफ मोडवर हे ओबडधोबड असं वाटून घेतलं, कारण आपल्याला मिरच्या आणि लसूण खूप बारीक करायचा नाही आहे, त्यामुळे मी असं ऑन ऑफ मोडवर आधी शेंगदाणे वाटून घेतले. त्यानंतरनं यामध्ये भरपूर असा लसूण घालायचा आणि ह्या ज्या मिरच्या आहेत ह्या घालून घ्यायच्या आहेत. पहा मिरच्या मी अशा तोडून घालतीये, म्हणजे कसं मिरची पटकनी बारीक होईल, खूप बारीक करायची नाही आहे ना आपल्याला, त्यामुळे अशी थोडीशीच तोडून घालायची, म्हणजे थोडी मोठी मोठीसुद्धा राहील. तर आता ऑन ऑफ मोडवर मी हे वाटून घेतलं. पहा अशा पद्धतीने अगदी परफेक्ट असं हे वाटलं गेलेलं आहे, छान दरदरीत राहिलेलं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला हे छान दरदरीत ठेवायचे. आता आपण पुढची तयारी करून घेऊया.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
इथे मी एक कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी, ज्यामध्ये आपण मिरच्या उकळून घेतल्या होत्या ना तीच सेम कढई ठेवली आहे. त्यानंतरनं यामध्ये थोडं तेल घालून घ्यायचं आणि तेलामध्ये अगदी थोडंसं हिंग घालायचं. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. आपण हा ठेचा करतोय त्यामुळे याला थोडं तेल जास्त असेल ना तर तो खायला ठेचा छान लागतो आणि त्याचा तिखटपणासुद्धा थोडासा कमी होतो. तर पहा इथे तेलामध्ये आपण जे वाटून घेतलेलं मिश्रण आहे ते घालून घ्यायचं आणि हे सर्व छान असं तेलावरती परतवून घ्यायचं. यामध्ये अजूनही काही जिन्नस ॲड करायचे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पाहत राहा. तर पहा अगदी बारीक गॅसवर ही मिरची मी जवळपास दोन ते अडीच मिनटं छान परतवून घेतली. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण मिरच्या उकळताना सुद्धा मीठ घातलं होतं, तर त्यानुसारच तुम्हाला इथे मिठाचं प्रमाण ठरवायचं आहे. बरं, ठेच्यासाठी मीठ थोडं जास्तीचं घालायचं म्हणजे मग ठेचा खायला छान लागतो. आता मीठ घातल्यानंतरनं पुन्हा मी हे सर्व छान असं परतवून घेतलेलं आहे, पाहू शकता. आणि छान चमचमीत आपला ठेचा दिसतोय ना. यामध्ये थोडासा लिंबाचा रससुद्धा घालायचा आहे आपल्याला, ज्यामुळे आपला ठेचा अजून जास्त चविष्ट लागतो. जर तुमच्याकडे लिंबाचा रस नसेल, नाही घातला तरी चालेल, पण असेल तर आवर्जून घाला. त्यामुळे ठेच्याला एक चटपटीतपणा येतो आणि ठेचा खायला खरंच खूप रुचकर लागतो. भाकरीसोबत कमाल आहे. कोणत्याही प्रकारची भाजी नसेल ना तरीसुद्धा तुम्ही हा ठेचा आरामात खाऊ शकता. भाकरीसोबत खायला खूप छान लागेल. वरण भात असेल, बिना फोडणीचं वरण असेल ना त्यासोबतसुद्धा हा ठेचा खायला खरंच खूप छान लागतो. जे एक भाकरी खातं ना त्याला मी खात्रीने सांगते अर्धी भाकरी नक्कीच या ठेच्यामुळे जास्तीची खाणार आहात तुम्ही. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.